नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण सर्वांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर अशी ही बनवाबनवी या चित्रपटातून मुख्य भूमिका साकारणारे सिद्धार्थ रे यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. अशी ही बनवाबनवी हा 1988 साली प्रदर्शित झालेला एक लोकप्रिय मराठी विनोदी चित्रपट आहे. त्यांचे दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनी केले आहे. या चित्रपटातून अशोक सराफ यांनी धनंजय माने आणि सिद्धार्थ रे यांनी शंतनू यांच्या भूमिका केल्या होत्या. या चित्रपटातील त्यांची भूमिका आणि कॉमेडी खूप गाजली होती. तसेच अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि सिद्धार्थ रे, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या एकत्रित कामाला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले आहे. परंतु काळाने अचानक घाला घातला आणि वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी हृदयविकाराच्या धक्क्याने दुर्दैवी निधन झाले आहे. यांनी हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व होते. परंतु अशा अचानक जाण्याने अशोक सराफ यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सिद्धार्थ रे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.